नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, फेब्रुवारी 2025मध्ये जी बोर्डाची परीक्षा होणार आहे त्या परीक्षेच्या संदर्भात विविध विषयांची आपण तयारी ह्या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. तर त्यामधील अतिशय महत्त्वाचा विषय की जो जवळपास 70-80% विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, खूप हार्ड विषय जातो, मार्क कमी मिळतात आणि आपलं स्कोरिंग HSCचं कमी होतं. त्याला रिझन हे काही ठराविक विषय आहेत. दहावीची परीक्षा आपण दिलेली असाल तर दहावीच्या परीक्षेमध्ये बेस्ट ऑफ 5चा क्रायटेरिया लावला जातो आणि त्यामुळं तुमचे एखाद्या विषयाला कमी मार्क असतील तरी त्याचा पर्सेंटेजवरती परिणाम होत नाही, उलट तुमचे पर्सेंटेज त्यामुळे जास्त दिसतात. पण बारावीला मात्र तसं नाही आहे. बारावीला संपूर्ण विषयांचे मार्क विचारात घेतले जातात. मग एखादा विषय जर तुमचा कमी असेल, वीक असेल तर त्याच्या कमी मार्कांमुळे तुमचे एक 4-5% नक्कीच कमी होऊ शकतात. मग त्यासाठी सर्व विषयांना सारखं महत्त्व देऊन सर्व विषयांमध्ये आपण कसं इक्वल मार्क घेऊ शकतो तर त्यासाठी काम करावं लागतं. आणि मला वाटतं हे इक्वल काम होऊ न देणारा महत्त्वाचा विषय म्हणजे आपला English आहे. तर त्या English विषयाच्या संदर्भामध्ये कशा प्रकारे तयारी करायची याची माहिती पाहिजे. तर त्यासाठी मी काही गोल्डन टिप्स तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. ह्या गोल्डन टिप्स तुम्हाला जर फॉलो करता आल्या तर अजून खूप वेळ आहे परीक्षेसाठी, ह्या वेळेमध्ये तुम्ही पूर्ण त्याची तयारी करू शकता आणि एक व्यवस्थित तयारी करून विषयाला तुम्ही सुरुवात केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. यापूर्वी आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे ज्यामध्ये या विषयाच्या संदर्भात कोणकोणते घटक, कोणकोणत्या प्रकारांचा आपल्याला विचार करावा लागतो यावरती थोडीशी आपण माहिती पाहिली होती. आज आणखी त्याच्यामध्ये काही बेसिक गोष्टी पाहूयात. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्या सांगितल्या जात आहेत त्या नक्कीच समजतील किंवा समजत असतील, कारण एकदम साध्या पद्धतीत आपण ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेतोय आणि समजून घेण्याचा प्रयत्न करतो. तर इंग्रजीच्या बाबतीत काय करावं लागेल मित्रांनो, एक तर काम तुम्हाला मी सांगितलं होतं की जुन्या क्वेश्चन पेपर घ्या आणि त्या क्वेश्चन पेपरमध्ये कोणकोणत्या टाईपचे क्वेश्चन आहेत ते पहा, किती मार्काला आहेत ते पहा, मग त्यामधली उत्तरं कशी लिहायची हे आपल्याला समजून घ्यायचं आहे.
पण ते समजून घेताना बरेचसे विद्यार्थी पेपर लिहिताना एकतर काहीही लिहितात, नाहीतर काहीच लिहित नाही. अशा दोन गोष्टींचा फार मोठ्या प्रमाणात वापर होतो. तर याला कुठंतरी आपल्याला थांबवायचं आहे. त्यासाठीच मी म्हटलं होतं की क्वेश्चन पेपर घेऊन त्याच्यातले क्वेश्चन आधी जर तुम्हाला कळले की हा अशा अशा प्रकारचे प्रश्न असतात, तर ते प्रश्न आपल्याला सोडवता येतील का, त्याची तयारी थोडीशी केली तर आपल्याला काहीतरी लिहिता येईल का, जे पूर्ण मार्क नाही पण एखाद दोन मार्क तरी आपल्याला त्या प्रश्नातून, प्रत्येक प्रश्नातून कसे मिळवता येतील याचा विचार त्यामध्ये सांगितला होता. आज आपण त्याच्या पुढचा पार्ट म्हणूयात की आणखी एक तुम्हाला एक्स्ट्राचं पाऊल उचलायचं आहे. एक स्टेप आपण पुढं जाणार आहोत. या स्टेपमध्ये प्रश्नपत्रिकेत जे जे प्रश्न आहेत, बोर्डाची एखादी प्रश्नपत्रिका समोर घ्या आणि ते प्रश्न वाचून काढायचे आपल्याला. कशासाठी वाचायचं आहे, तर त्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे ते समजून घेण्यासाठी आपल्याला तो प्रश्न वाचायचा आहे. म्हणजे इथं आपण एक प्रश्नपत्रिकाचं स्वरूप समोर घेतले आणि पहिलाच प्रश्न त्यामध्ये दिलेला आहे. त्यामध्ये जी पहिली ॲक्टिव्हिटी आहे A1, तर ग्लोबल अंडरस्टँडिंगवरती ती आधारित आहे. मग आपल्याला हेच कळत नाही ग्लोबल अंडरस्टँडिंग म्हणजे काय आणि त्याच्यात कशाचा विचार केलेला असतो आणि काय विचारात घ्यायचं असतं, माहीतच नाही, आपण वाचलेलं नाही आणि समजून घेतले नाही, त्यामुळे त्याचं उत्तर लिहिता येत नाही. त्यानंतर A2मध्ये कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल म्हटले तर आता हे काय प्रकार आहे, जर तुम्ही त्याचा व्यवस्थित आपल्या भाषेमध्ये आपल्याला समजेल अशा पद्धतीने अर्थ जर समजून नाही घेतला तर तुम्हाला त्याचं उत्तर लिहिणंच शक्य नाही. तर त्यासाठी आपल्याला हे सगळे शब्द आणि त्याचे अर्थ लिहून घ्यायचे आहेत. मराठीत लिहून घ्या, साईडला लिहून घ्या आणि एकदा व्यवस्थित पाठ करून घ्या, गरज आहे त्याची. पर्सनल रिस्पॉन्स, आता पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्न असा विचारला जात नाही, आपण प्रत्यक्ष प्रश्नपत्रिकेतलेच प्रश्न पाहूयात बोर्डाच्या. A4 ॲक्टिव्हिटीतला मी एक क्वेश्चन घेतला आहे. पहिलं वाक्य जे आहे ते विधान आहे आणि त्याच्या खाली 2 नंबरला विचारले राईट your opinion. मग राईट शब्द माहिती आहे, लिहायचं आहे, राईट म्हणजे लिहिणे, काहीतरी लिहिण्यासाठी तुम्हाला सांगितलेलं असेल, परंतु your opinion, opinion शब्दाचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला?
मग असा प्रश्न विचारताना हा शब्द बोर्ड परीक्षेत किती वेळा येऊन गेला आणि तो येतो का, रिपीट होतो का? 2-3 क्वेश्चन पेपर बोर्डाच्या समोर ठेवल्यावर तुमच्या लक्षात येऊन जाईल ओपिनियनचा अर्थ काय. On the above sentence. Above sentence म्हणजे काय माहिती आहे का? नसेल माहिती तर लिहून घ्यायचं साईड. असे प्रश्न विचारले जातात इंग्रजी, आपल्याला त्याचा अर्थच कळत नाही काय विचारलेला आहे, मग आपण काहीतरी त्याच्या संदर्भात लिहून टाकतो फक्त. असं न करता प्रश्न समजून जर घेतला तर तुम्हाला तुमच्या मनाने पण थोडेफार उत्तरात भर घालता येते आणि ते अधिक मार्क वाढवण्यासाठी फायद्याचे. तर खूप सगळे विद्यार्थी असतील आपल्याकडं असे काही की त्यांना हे प्रॉपर त्याचं अर्थ कळतात, माहिती आहेत, परंतु हेच गोष्टी आपल्या विद्यार्थ्यांना माहीत नाही अशा विद्यार्थ्यांचं प्रमाणही फार मोठं आहे. त्यांच्यासाठी आपल्याला हा विचार करायचा. त्याच्यामध्ये कंसात आता प्रश्न विचारला आहे, एवढं मोठं सेंटेन्स देऊन विचारलं आहे, identify the correct tense from the following option and rewrite. Identify म्हणजे काय, करेक्ट टेन्स म्हणजे काय, फॉलोइंग ऑप्शन्स, रिराईट, काय अर्थ होतो यांचा माहीत नसेल तर लिहून घ्या. त्याचा अर्थ काय होता ते म्हणजे तुम्ही हे सेंटेन्स वाचलं की तुम्हाला कळतं की काय प्रश्न ह्या ठिकाणी विचारला आणि त्याच्या संदर्भात कसं उत्तर शोधायचं. यासाठी हे सगळे प्रश्न तुम्हाला पाहायला लागतील, त्याच्यातले शब्द समजून घ्यावे लागतील. A2 ॲक्टिव्हिटीमध्ये इथं गिव्ह रिझन म्हटले. रिझन म्हणजे काय? Because, because दोन्ही वाक्यांमध्ये आलेलं आहे शेवटी. त्याचा अर्थ काय होतो? हे असे शब्द आहेत जे रिपीट रिपीट तुमच्या परीक्षेमध्ये येणार आहेत, प्रश्नांमध्ये येणार आहे, असणार आहेत. तर ते प्रश्न, ते शब्द शोधून तुम्हाला त्याचे अर्थ समजून घ्यायचे. Explain the statement. Explain करायचं म्हणजे काय करायचं? स्टेटमेंट म्हणजे काय? त्यानंतर राईट टू इन्सिडंट. इन्सिडेंटचा अर्थ काय होतो? ओकेशनचा अर्थ काय होतो? Give the rhyming pair. Rhyming पेअरचा अर्थ काय? रायमिंग स्कीम म्हटले पुढं, रायमिंग स्कीमचा अर्थ काय? ट्रान्झा शब्द आलेला आहे, ट्रान्झा शब्दाचा अर्थ काय होईल? कंपोज 4 लाईन. कंपोज करायचं म्हणजे काय करायचं?
कारण हे कवितांचा जेव्हा प्रश्न येतील तेव्हा compose 4 line, compose 2 line, compose 1 stanza असं विचारलं जातं आहे, पण कंपोजचा अर्थच नाही आपल्याला माहिती, मग उत्तर लिहिता येत नाही. त्यासाठीच आपल्याला या गोष्टी समजून घ्याव्या लागतात. गिव ऑब्लिक एक्सप्रेस म्हटले, एक्सप्रेस करायचं म्हणजे काय? ऑन the effects, effects म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल ना, तर तुम्हाला त्याच्यातलं उत्तर शोधता येईल, माहिती होईल. करेक्ट अल्टरनेटिव्ह, प्रश्न जो आहेत ते फक्त आपल्याला समजून घ्यायचे. कोणत्या पॅरेग्राफमध्ये काय प्रश्न विचारला त्याच्याविषयीची माहिती मी बोलत नाही आता. फक्त प्रश्न जो आहे त्या प्रश्नात येणारे शब्द समजून घ्या, त्याच्यातून तुम्हाला कळतं की प्रश्न काय विचारला. जसे A5 language ॲक्टिव्हिटीमध्ये एक विधान दिले पहिलं आणि त्याच्याखाली कंसात म्हटले बा choose the correct alternative to get present perfect tense from the given sentence. त्याचा अर्थ काय होतो? चूज the correct alternative, खाली पर्याय दिलेत ना, खाली पर्याय दिलेत, अल्टरनेटिव्ह दिलेत, तर त्याच्यातला चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह निवडा. कोणता? To get the present perfect tense, ज्याच्यामध्ये प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे तो अल्टरनेटिव्ह निवडायचा आहे फ्रॉम गिवन सेंटेन्स. वरती जे वाक्य दिले त्याचा प्रेझेंट परफेक्ट टेन्स होईल असं खाली पर्यायातलं वाक्य निवडा. मग तुम्हाला हा विचारलेला प्रश्न त्याचा अर्थ समजून घ्यावा लागतो आणि तो अर्थ समजण्यासाठी तुम्हाला हे जे शब्द आहेत याच्यातले सगळे शब्द रिपीट होतील, फक्त टेन्सचं नाव चेंज होतं, प्रश्न जशाच्या तसाच असतो. म्हणून तुम्हाला सांगतो की हे प्रश्न आणि त्याचे शब्द लिहून घ्या. पहा तुम्हाला जमतंय का, किती प्रकारचे शब्द ह्या प्रश्नांमध्ये असतील. प्रश्नपत्रिका समोर घेतल्यावर कळेल. मी काही ठराविक ह्या ठिकाणी निवडले आणि त्याच्यातले तुम्हाला समोर दिसतात ते सांगितले. पण असे शब्द जर तुम्ही शोधून काढले आणि त्याची एक समरी आपण काय करूयात, शब्दांचा एक शब्दसंच करूयात आणि त्या शब्दसंचाची व्यवस्थित माहिती पाठ करूयात, अर्थ काय होतात. त्याच्यावरून तुम्हाला लगेच कळेल की ह्यामध्ये काय विचारलं, ह्या प्रश्नात काय विचारलं, इथं काय विचारलं, तिथं काय विचारलं. हे जर एकदा समजलं की तुम्हाला ते पॅरेग्राफमध्येही शोधायला सोपं जातं, पर्यायांमध्ये शोधायला सोपं जातं आणि अर्थ लागल्यामुळे उत्तरही तुम्हाला सहज काही वेळेस मिळू शकतात. यासाठी ही महत्त्वाची स्टेप होती मित्रांनो, की जी फॉलो करायची आहे की प्रश्न आणि प्रश्नांमध्ये येणारे जे शब्द आहेत ते तुम्हाला प्रश्न समजण्यासाठीचे जे शब्द आहेत ते समजून घ्यायचे, त्याचे Marathi अर्थ लिहून घ्यायचे. Marathi अर्थ लिहून घेतलं की तुम्हाला एकदा व्यवस्थित तुमच्या भाषेत समजलं की मग उत्तर इंग्रजीत लिहू शकाल तुम्ही. तर तुम्ही ट्राय करा, असे शब्द निवडा, त्याचे Marathi अर्थ साईडला लिहून तो प्रश्नही लिहून घेऊ शकताय. जर जमलं नाही, तुम्हाला कळलं नाही तर कमेंटमध्ये लिहा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याच्या संदर्भामध्ये सर्व प्रश्नांचे अर्थ, शब्दांचे अर्थ तुम्हाला एका सेपरेट व्हिडिओमध्ये तयार करून देऊया. मला वाटतं हे एक फार महत्त्वाचं काम आहे की जिथं आपण काम करत नाही, पुस्तक घेतो, अभ्यासण्याचा प्रयत्न करतो, गाईड घेतो, अभ्यासण्याचा प्रयत्न करतो, कुठून तरी काहीतरी वाचण्याचा प्रयत्न करतो, परंतु बेसिक गोष्ट आहे की आपल्याला ज्या गोष्टी समजत नाहीत त्या कशा समजतील, त्या कशा कळतील, त्याच्यावरती फोकस करणं गरजेचं आहे. हे एक वेगळ्या पद्धतीने आपण म्हणूयात विचार केलेला आहे. काही विद्यार्थी याला थोडंसं अपोज करतील, परंतु हे गरजेचं आहे 50 ते 60% विद्यार्थ्यांसाठी. त्या विद्यार्थ्यांना ह्याच गोष्टी जर समजत नाहीत, ह्या गोष्टी समजल्या तर त्यांच्यासाठी हा विषय देखील फार सोपा होईल. तर मला वाटतं आहे जी मेन गोष्ट आपल्याला याच्यातून समजून घ्यायची आहे ती तुम्हाला समजली असेल. जर नसेल समजली तर पुन्हा एकदा व्हिडिओ ऐका, व्यवस्थित समजून घ्या, पहा आणि त्याच्यात जी टिप्स प्रोव्हाइड केली गोल्डन टिप्स आहे ही, कारण सगळ्या टिप्स आता आत्ताच्या ज्या व्हिडिओमध्ये येणार आहे त्या गोल्डन टिप्सच असणार आहे की ज्या फॉलो केल्यावरती तुमचं त्या विषयातले 100% मार्क तर वाढतील, तुम्हाला पासिंगचाही प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमचं त्या विषयातलं नॉलेज पण वाढत जाईल. तर त्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ह्या गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. चला मित्रांनो, थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.